नमस्कार, JUNNAR TIMESमध्ये स्वागत आहे. आणि आज अ, आजपासून झेडपी आणि पंचायत समितीच्या फॉर्मची विक्री या ठिकाणी सुरू आहे आणि कुसूर सावरगाव गटातून ज्या इच्छुक उमेदवार आहेत, संध्याताई भगत आपल्यासोबत आहे. नमस्कार, घेतला फॉर्म?
नमस्कार. नाही, फॉर्म घ्यायला आतमध्ये चालले. पहिलं तुमचं दर्शन झालेलं आहे.
हा, किती लोक आलेत?
बरेचसे लोक आलेले, जवळजवळ शंभर दीडशे लोक आहेत आलेले आहेत.
हम्म. का- काय आता मग फॉर्म तर घेताय तुम्ही, मग पक्षाचं काय फिक्स झाले?
नाही नाही, जनता हाच पक्ष, मी अपक्ष लढणार आहे. पक्ष कोणताही घेत नाहीये मी, मी अपक्ष लढते.
मग अपक्षाचं लढवायचंच, अं, म्हणजे अगोदर तुम्ही शिवसेनेकडं जवळीक होती, नंतर अपक्षापर्यंत प्रवास झाला, नक्की काय म्हणजे असं झालं?
हम्म. हम्म.
अगोदर काय कोणी शब्द द्यायला कमी पडलं, काय झालं?
शब्द म्हणजे मला शरददादांनी सांगितलं होतं की ताई तुम्ही गटात काम करा, महिला आरक्षण आल्याच्या नंतर आपण अ, तुमचा विचार करू. आणि सर्वसाधारण आरक्षण आलं, सगळ्यांना माहितीच आहे, सर्वसाधारण आरक्षण आलं. अ, त्याप्रमाणे त्यांनी माझा विचार नाही केला कुठेही, मी काम करूनही त्यांनी अ, संतोष चव्हाणांचा विचार केला आणि त्यांना तिकीट दिली. पण पक्षाने ह्या संदर्भात माझ्याशी कोणतीही चर्चा केलेली नाही.
बर बर, संतोष चव्हाण यांना तिकीट दिल्याच्या नंतर तुम्ही कॉन्टॅक्ट नाही केला का?
बऱ्याच वेळा संपर्क झालेला आहे माझा, परंतु अ, मला निगेटिव्हच उत्तरं आली.
हं.
पण लढायची भूमिका माझी पहिल्यापासून होती, त्यामुळे मी लढते.
तर आता अपक्षच तुम्ही भूमिकेवर ठाम आहे का कोणत्या पक्षामध्ये जायचा विचार आहे दुसऱ्या?
नाही, अपक्ष भूमिकेवर थांबेल मी.
तुम्ही ही शंभर टक्के निवडणूक लढवणार?
शंभर टक्के. संध्या भगतचा शब्द हा अखेरचा शब्द असतो. एकदा शब्द मी दिला म्हणजे दिला. जनतेची सेवा मी करणार म्हणजे करणार, माघार घेणार नाही.
परंतु पक्षाचा एबी फॉर्म हा खूप मोठा विषय आहे आणि अपक्ष म्हणजे तुलनेने क- म्हणजे मतं कमी होतात अनेक लोकांची पक्षाच्या पक्ष नसल्यामुळं. तुम्हाला कसा प्रतिसाद मिळेल, काय वाटतं?
आमच्या तालुक्याने अपक्ष आमदार निवडून दिलेला आहे. म्हणजे पहिल्या पहिली जी भावना होती की अपक्ष चालत नाही किंवा काय, असं नाही आहे. जनतेला हे सगळं समजतं की कोण काम करते. पक्ष हा मॅटर सेकंड झाला, पण माणूस हा मॅटर पहिला आहे की कोण माणूस आहे आणि काय काम करतो. आणि सामाजिक काम मी पहिल्यापासून करत आले आणि करत राहीन याच्या पुढेही, हा माझा शब्द आहे.